शिर्डी मतदारसंघातून भाजप शिवसेनेसोबत बंडखोरी करत भाऊसाहेब वाकचौरे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या आम जनतेच्या वतीनं, आम जनतेच्या प्रोत्साहित भावनेमुळे आज या ठिकाणी मी अपक्ष लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
म्हणजे बंडखोरी समजायची का?
हिला मी तर बंडखोरी समजणार नाही, ही जनतेची इच्छा आहे. जनतेनं ज्या पद्धतीनं जनतेचा आवाज जो निर्माण झालेला आहे मतदारसंघामध्ये, त्याची परिणती अपक्ष फॉर्म भरण्यामध्ये झालेली आहे.
तुम्हाला कुठल्या पक्षाचं काय आव्हान वगैरे आहे किंवा काय?
नाही, मला आत्तापर्यंत कोणत्याही पक्षाचं आव्हान आलेलं नाही.
पुढची भूमिका काय राहील तुमची?
माझी भूमिका जनतेसाठी, जनतेच्या वतीनं ही निवडणूक लढवायची आहे. ही निवडणूक जनतेनं हातामध्ये घेतलेली आहे आणि जनताच आता या निवडणुकीचा निर्णय आणि निकाल देणार आहे. त्याचं चित्र आपल्याला 29ला तर बंद याच्यामध्ये पाहायला मिळेलच यंत्रामध्ये, आणि येणाऱ्या रिझल्टमध्ये त्याचं चित्र दिसेल. आता कार्यकर्ते होते
नाही, पत्रकार.
खरं म्हणजे या ठिकाणी एक गोष्ट मात्र खरी आहे की युती झाली आणि युतीमध्ये ही जागा सेनेला गेली. पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं शिवसेनेकडे मी प्रचंड प्रयत्न केले, परंतु मला काही तिकीट मिळालेलं नाही. परंतु जनतेला अशी अपेक्षा होती की मला तिकीट मिळावं, द्यावं, परंतु त्यामध्ये अपयश आलं असेल. परंतु जनतेमध्ये एक मात्र तीव्र भावना, प्रचंड अशी भावना आढळून आली की तुम्ही या निवडणुकीला उभं राहायचं आहे, उमेदवारी करायची आहे, फॉर्म भरायचा आहे, पण तो अपक्ष भरा अथवा कोणत्या पक्षाकडनं भरा. जेव्हा कुठल्याच उमेद पक्षाची उमेदवारी मिळत नाही, या पद्धतीने जेव्हा चित्र निर्माण झालं त्यावेळेला अपक्ष उमेदवारी करण्यासाठी जनतेने जो कौल दिलेला आहे त्याची आजची फॉर्म भरण्यामधली परिणती आहे.